महाविकास आघाडीचा सातारमधला उमेदवार लवकरच जाहीर करू असं शरद पवारांनी सांगितलं होतं. कारण शरद पवारांचे जिवलग मित्र आणि ज्यांच्या प्रचार सभेमुळे दोन हजार एकोणीसचं महाराष्ट्रातलं अवघं वातावरण ढवळून निघालं ते श्रीनिवास पाटील यांनी वयाचं कारण पुढे करत यंदाच्या निवडणुकीतून माघार घेतली आणि आता साताऱ्यातून कोण हा प्रश्न समोर आला. एनडीएचे उमेदवार म्हणून छत्रपती udayanraje bhosale यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली. त्यांना तगडं आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडून कोण रिंगणात उतरणार असं असताना या सगळ्याच पार्श्वभूमीवर साताऱ्यातून उदयनराजे विरोधात माजी मुख्यमंत्री आणि Congress चे ज्येष्ठ नेते prithviraj Chavhan यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. दरम्यान prithviraj Chavhan आणि जयंत पाटील या दोघांमध्ये कराडमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची बातमी आहे. त्यामुळे Sharad Pawar आपल्या प्रभावाखालचा satara हा मतदारसंघ Congress ला सोडणार का हे आता बघावं लागेल.